पावसाळा एन्जॉय करायचा आहे की आजारी पडायचं आहे, हे नियम फॉलो करा, राहा फिट अँड फाईन. यंदाचा उन्हाळा इतका तापला की आपण सारेच वाट पाहत होतो की पाऊस कधी येईल. सूर्य अक्षरशः आग ओकत होता. त्यानं संपूर्ण महाराष्ट्र तापला. मान्सून दरवर्षी येतो, तो आनंदाच्या धारासोबत घेऊन येतो. सगळं अवतीभोवतीचं जग क्षणात बदलून जातं. हिरवा शालू नेसून नटलेली वसुंधरेला पाहून डोळ्याचं पारणं फिरतं. पण हे बदल घडतात आणि त्यासोबतच बदलते आपली तब्येतसुद्धा. आला पावसाळा तब्येत सांभाळा हे दरवर्षीचं वाक्य कितीही नेहमीचं वाटलं तरी या सीझनमध्ये आपली तब्येत सांभाळायला हवी. स्वतःसह घरातल्या वडीलधाऱ्या माणसांची आणि लहान मुलांची जास्त काळजी घ्यायला हवी. साधे सोपे नियम आहेत. सगळ्यांना हवा हवासा वाटणाऱ्या या ऋतूमध्ये आजार पण आपल्यापासून चार हात लांब राहावं यासाठी आरोग्याची काळजी घेणंही गरजेचं आहे. तर त्यासाठी काही नियम आहेत. पहिला नियम आहे, पावसाळा सुरू होताना पचायला हलकं अन्न खा. शक्यतो गरम अन्नपदार्थ खावेत. शिळे अन्नपदार्थ पावसाळ्यामध्ये शक्यतो टाळावेच. नंबर दोन, बाहेर रस्त्यावरचं हॉटेलातलं खाणं हे ताबडतोब बंद केलं पाहिजे. खायची वेळ आली तर गरम सूपसारखे पदार्थ खाण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात, म्हणजे हे सुद्धा एक आवश्यक बाब आहे. नंबर तीन, शक्यतो तळलेले मसालेदार पदार्थ खाऊ नका. पावसाळ्यामध्ये तळलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ चविष्ट लागतात, परंतु ते पोटासाठी मात्र तितके चविष्ट नसतात. त्यामुळं हा नियमसुद्धा आपण पाळला हवा पाहिजे. नंबर चार, पचायला जड पदार्थ म्हणजे उसळ खाणं कमी करा. पचनशक्ती कमी असेल, वारंवार पित्त होत असेल तर उसळ न खाणंच योग्य. पचायला जड जे पदार्थ आहेत, तर साधारणपणे नॉनव्हेज हे आपण पावसाळ्यामध्ये टाळलंच पाहिजे. नंबर पाच, विशेषतः पालेभाज्या खाणं पावसाळ्यात टाळावं. ज्यांचं पोट लवकर बिघडतं त्यांनी पालेभाज्या, विशेषतः पालक खाणं टाळलेलंच बरं. या काळामध्ये भाज्या टा खाणंसुद्धा आपण टाळूयात. नंबर सहा, पाऊस म्हणजे वडे, भजी हे पदार्थ आवडीचे होतात. एखाद वेळी खाण्यात गैर नाही, पण बेसनाचे तळलेले पदार्थ जास्त खाल्ले तर पोट बिघडणारच आणि त्यामुळं असे पदार्थ खाणंसुद्धा आपण पावसाळ्यामध्ये विशेष करून टाळलं पाहिजे. नंबर सात, ठेचे, मिरच्या, खूप तिखट, झणझणीत हे सुद्धा आपण या पावसाळ्यामध्ये टाळलं पाहिजे. हा नियमसुद्धा, हे सुद्धा पथ्य आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. नंबर आठ, रोज सायंकाळी लवकर जेवा, हलकं जेवा, म्हणजे पोटाचे त्रास होण्याचा धोका कमी होईल. पावसाळ्यामध्ये एकतर पित्त, अपचन, गॅसेस, बद्धकोष्ठता इत्यादी त्रास डोकं वर काढतात आणि मग अशा वेळेस आपण त्या त्रासांना पोषक असं वातावरण तयार करू नये, म्हणून पोटाचे त्रास होण्याचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. नंबर नऊ आहे, हायजीन सांभाळा.
पावसाळ्यात सर्व प्रकारची स्वच्छता सांभाळा. घरात साचलेलं पाणी असेल तर मलेरियासह डेंग्यूचा सुद्धा धोका वाढतो आणि पावसाळ्यामध्ये एखादा आजार आपल्याला जवळ आला की तो लवकर पिच्छा सोडत नाही आणि म्हणून पावसाळ्यामध्ये आजारालाच आपल्यापासून कोसो दूर लांबच ठेवा. नंबर दहा, लहान मुलं, वृद्ध यांच्या आहाराची काळजी घेताना पौष्टिक म्हणून पचायला जड पदार्थ, सुकामेव्याचे, दुधाचे प्रमाण यासंबंधी सुद्धा आपण डॉक्टरांशी बोलून ठरवलं पाहिजे. म्हणजे शक्यतो जड पदार्थ हे न दिलेलेच चांगले आहे. लहान मुलांना किंवा वयोवृद्ध लोकांना किंवा आपण कोणालाही जड पदार्थ टाळले पाहिजेत. तर अशा पद्धतीनं पावसाळा जर तुम्हाला एन्जॉय करायचा असेल, आजारी पडायचं नसेल तर हे सांगितलेले नियम आपण नक्की फॉलो करा आणि फिट अँड फाईन राहा. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहिती आवडली तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.